नमस्कार, मी संयोगिता आणि The Maharashtra News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नुकतीच पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलंय. इच्छुकांची लगीनघाई पाहायला मिळते. हौशे गवसे नवशे सगळ्यांनीच आपल्या गुडघ्याला बाशिंग बांधलाय. त्यातच तालुक्याच्या राजकारणाची सूत्र बदलीत असा निर्णय माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांनी घेतला असून लवकरच शिंदे गटाची धुरा सांभाळणार असल्याचं समोर आलं आहे. अतुल देशमुख भाजपामधून विधानसभा निवडणुकीपूर्वीच शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता. आमदार बाबाजी काळे, मान्य दिलीप मोहिते पाटील व अतुल देशमुख यांनी मात्र तालुक्यातील प्रत्येक गावात भेटीसाठी दौरे, रणनीती आखण्यासाठी कंबर कसली असून या निवडणुकीत तिहेरी तगडी फाईट होण्याची शक्यता वर्तवली जाते. आंबेठाण पंचायत समिती गणातील रोहिणी पडवळ यांनी भेटीगाठी घेण्यात मात्र आघाडी घेतली असून पिंपळगाव जिल्हा परिषद गटात श्रीनाथ लांडे यांना मोठा प्रतिसाद मिळताना दिसत असून तरीही या गटात मात्र एकाकी सामना होईल असं चित्र दिसत आहे. पाईट पिंपरी गटात मात्र शरद बुट्टे पाटील यांनी विकास कामांचा डोंगर उभा केला असल्यामुळे त्यांना देखील वाढता पाठिंबा मिळताना दिसतोय. नाणेकरवाडी म्हाळुंगे गटात मात्र एकाकी सामना होण्याची शक्यता आहे. जीवन खराबे यांना युवकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. इच्छुक उमेदवार देखील तिकीट मिळो अगर ना मिळो अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी केली. कोणी किती तयारी केली तर या निवडणुकीचा सामना मात्र आमदार बाबाजी काळे व माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यातच लढत होणार आहे. या निवडणूक जिंकण्यासाठी आजी माजी आमदारांनी मोठी कसरत करावी लागणार असून आरोपाला प्रत्यारोपानं उत्तर द्यावी लागणार आहे. दिलीप मोहिते पाटील यांना 20 वर्ष राजकारणाचा अनुभव आहे, तर बाबाजी काळे नवनिर्वाचित आमदार आहे. या निवडणुकीत कोण बाजी मारणार, इच्छुकांना कसं थांबवणार, चाकण ट्रॅफिक, पुणे नाशिक हायवे, कुंडेश्वर अपघात, शेतकऱ्यांचं नुकसान, ओला दुष्काळ, भीमाशंकर रस्ता, रस्ते घोटाळा, भ्रष्टाचार, हुकुमशाही, गुंडशाही, कोण कोणता मुद्दा घेतो तर कोण कोणावर आरोप करणार, केलेल्या आरोपाला कशा पद्धतीनं उत्तर येतात हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, The Maharashtra News, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.